अकोला येथील न्यू तापडिया नगरात वंदन कोहाडे यांच्या निवासस्थानी धुलिवंदनाच्या निमित्ताने 25 मार्च 2024 सोमवार रोजी भजन संमेलन व सामूहिक प्रार्थनेचा कार्यक्रम संपन्न झाला. न्यू तापडिया नगरातील ॲडव्होकेट वंदन कोहाडे हे 40 वर्षांपासून धुलिवंदनाच्या दिवशी भजन संमेलन व सामूहिक प्रार्थनेचा कार्यक्रम साजरा करत असतात. याही वर्षी भजन संमेलन व सामूहिक प्रार्थना साजरी करण्याचे आयोजन केले होते. यावेळी सुशील वनवे, राष्ट्रीय कीर्तनकार वसंतराव बोराडे, कुंदन इंगोले, मनोहर पाचपोर, हरिभक्त परायण साबळे गुरुजी, राजाभाऊ लाखपूरकर, गुलाबराव लव्हाळे, गजानन चव्हाण यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम राष्ट्रसंत वंदनीय तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. त्यानंतर भजन संमेलनाला सुरुवात झाली. तर संध्याकाळी 6 वाजता सामूहिक प्रार्थना व महाप्रसादाचे वितरणाने सदर कार्यक्रमाची सांगता झाली. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
मी सौ नूतन वंदन कोहाडे, न्यू तापडिया नगर, अकोला. 1985 पासून हा आमचा सामुदायिक प्रार्थनेचा कार्यक्रम चालू आहे.
आज जो आपल्या इथं हे भजन संमेलन आहे, सामुदायिक प्रार्थना आहे, हे किती वर्षापासून आहे?
सामुदायिक प्रार्थना म्हणजे तशी आम्ही घरी तर रोजच करतो सामुदायिक प्रार्थना आणि ध्यान, पण हा सार्वजनिक धुलिवंदनाच्या निमित्ताने 1985 पासून आम्ही हा कार्यक्रम करत आहोत सामुदायिक प्रार्थनेचा.
या धुलिवंदनाचे जे हे आहे सामुदायिक प्रार्थना घेता, याला आपल्याला सहकार्य भेटते का भक्ताचं?
हो, आणि नाही, आम्ही म्हणजे पूर्वीपासून आम्ही स्वतः आमच्या फॅमिलीमधून, आमच्या कुटुंबामध्येच आम्हीच करतो, आमचे कुटुंबच करते.
सहकार्य भेटते का याले?
आणि हा जो सामुदायिक प्रार्थनेचा कार्यक्रम आहे, आमचे अण्णाजी म्हणजे आमचे सासरे चंद्रपूर वरोरा इथपासून सुरू आहे, तर तो वसा आम्ही आजपर्यंत चालवत आहोत आणि आम्ही हाच वसा आमचे मुलं सुद्धा.
याले महिला मंडळीचं सहकार्य भेटते का काही?
हो, नाही, म्हणजे आपलं भजनं वगैरे येतात ना, पूर्ण अकोला जिल्ह्यातून तालुक्यातून आम्ही बोलावतो आणि महिलांचं संमेलन घेतलं आम्ही मागील महिन्यामध्ये.
बरं. आज रोजी आपलं जे हे आहे तुकडोजी महाराजचं, तर आपले पद कोणतं आहे मग आपल्या इकडे जिल्ह्यातलं?
हां, जिल्ह्यातलं अकोला शहर सेवाधिकारी हे पद माझ्याकडे आलेलं आहे आणि ते मी पूर्णपणे माझ्या चांगल्यात चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेऊन मी ते सांभाळत आहे.
बरं.
वर्षभर 2024-23 पासून तर 24पर्यंत माझे अव्याहत दर महिन्याला कार्यप्रसंगानं पुण्यतिथी, ध्यान, प्रार्थना, महिलांचं भजन मंडळ, महिलांचं संमेलन मी घेत असते. जय गुरु.
मी ॲडव्होकेट वंदन देवरावजी कोहाडे.
इथं न्यू तापडियात असता का?
हो, मी न्यू तापडिया नगरला नाही म्हटलं तरी 2001 पासून इथे स्थायिक झालेलो आहो.
आज जो आपल्या इथं भजन संमेलन झालं, हे किती वर्षापासून आपण हे भजन संमेलनाचं?
हो, हे जवळपास नाही म्हटलं तरी मी माझं मूळ गाव वरोरा, जिल्हा चंद्रपूर. माझे वडील देवरावजी विठोबाजी कोहाडे हे गुरुकुंज आश्रमचे मध्यवर्ती मेंबर होते. तेव्हापासून आमच्या वरोरा मुक्कामी धुलिवंदनाचा कार्यक्रम होत होता. तेव्हा आम्ही लहान होतो. तोच वारसा, तेच संस्कार आम्हाला प्राप्त झाले आणि 1985पासून हा धुलिवंदनाचा कार्यक्रम हा आम्ही करत आहोत. गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमाने अगोदर 5 लोक होते, नंतर 10 झाले, त्याच्यानंतर मग 50 लोक झाले आणि आता जवळपास नाही म्हटलं तरी 200-250 लोकांच्या उपस्थितीमध्ये हा धुलिवंदनाचा कार्यक्रम होत असतो. आणि हा धुलिवंदनाच्या कार्यक्रमाला सगळ्या तालुक्यातील गुरुदेव सेवा मंडळ तसेच आपले पूर्ण अकोला आणि तेल्हारा तालुक्यातील लासूरकर दादा, श्री आपले रामदासजी महल्ले आणि त्यांचे सुद्धा भजन मंडळ वगैरे सगळे येतात, महिला मंडळसुद्धा येतात.
तुम्ही अकोल्यात, चंद्रपूरहून इकडे अकोल्यात कधी स्थायिक झाले, तेव्हापासून चालू आहे काय?
हो, मी 1985ला इथे आलो, तेव्हापासून इथे या धुलिवंदनाचा कार्यक्रम अविरत चालू आहे. त्याला जवळपास आजचं म्हणजे 38वं वर्ष पूर्ण सुरू आहे.
या संमेलनाला कुठून कुठून हे ते आपले भक्त लोक किती?
हो, भक्त लोक आपल्या अकोला जिल्ह्यातील म्हणजे अकोला शहरातील नाही नाही म्हटलं तरी उमरी भागातील येतात, न्यू तापडिया नगरचे आणि पूर्ण या जिल्ह्यातील आणि तालुक्यातील सगळे गुरुदेव सेवा मंडळाचे लोक, भजन मंडळातले लोक उपस्थित राहतात.
या भजन मंडळाची सर्व व्यवस्था आपल्याकडेच आहे की काही मंडळ सहकार्य कोणाचं?
नाही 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 नाही, की हे माझं भाग्य आहे की मला या सगळ्या धुलिवंदनाचा कार्यक्रम मी स्वतः करत असतो आणि स्व आनंदाने करतो आणि जेवणाचा सुद्धा कार्यक्रम मी हा आयोजित करतो. त्याचा मला फार आनंद प्राप्त होतो आणि मला समाधान प्राप्त होते.
जय गुरु.
जय गुरु. ही माझी सुविद्य पत्नी आहे.
अकोला सौ नूतन वंदन कोहाडे.
हो.
मी.